नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पालघर जिल्हा पत्रकार संघ आयोजित पत्रकार दिन व उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार सोहळा संपन्न. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. सहा जानेवारी सोमवार रोजी पालघर जिल्ह्यातील पालघर शहरातील दांडेकर महाविद्यालयात पत्रकार दिन आणि उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडीचे विश्लेषक जतिन देसाई उपस्थित होते. यावेळी जतिन देसाई यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन तसेच सन्मानचिन्ह देऊन स्वागत करून त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे जतिन देसाई व उपस्थित मान्यवर यांनी दीपप्रज्वलन करून केली. तसेच प्रमुख मार्गदर्शक जतीन देसाईंसोबत पालघर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक व ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई यांनी कार्यक्रमातील उपस्थित जिल्ह्यातील पत्रकार आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, जो पत्रकार खूप वाचन करतो व अनेक विषयांचे ज्ञान घेतो तोच पत्रकार चांगला पत्रकार होऊ शकतो. तसेच मागील काळात पत्रकारिता कशी होते आणि सध्याची पत्रकारिता याबद्दल माहिती दिली. तसेच जागतिक स्तरावर दरवर्षी माध्यम स्वातंत्र्य निर्देशांक प्रदर्शित केला जातो, त्याप्रमाणे प्रत्येक देशात माध्यमांना किती स्वातंत्र्य आहे याचा निर्देशांक दरवर्षी देण्यात येतो. त्याप्रमाणे गेल्या वर्षीच्या निर्देशांकात एकशे ऐंशी देशांमध्ये भारताचा एकशे एकोणसाठवा नंबर आहे. दोन हजार चौदामध्ये भारताचा नंबर एकशे चाळीस होता. त्यामुळे सध्या माध्यमांची स्थिती काय आहे हे या निर्देशांकावरून दर्शवित आहे. याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. तसेच इतर देशातील वर्तमानपत्रांपेक्षा भारतातील वर्तमानपत्र सर्वात स्वस्त आहेत असे जतीन देसाई यावेळी बोलताना म्हणाले. पालघर जिल्हा पत्रकार संघाने दोन हजार पंचवीस या वर्षापासून पत्रकार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पत्रकारांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देण्याची सुरुवात केली. त्याप्रमाणे चार पत्रकारांना आणि दोन लेखकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार प्राप्त मान्यवरांना प्रमुख पाहुणे जतीन देसाई यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ असे होते.
यावेळी सकाळचे ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील, लोकमतचे हितेन नाईक, पुढारीचे हनीफ शेख, सामनाचे सचिन जगताप यांना पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
तसेच मच्छिंद्र आगिवले यांचाही सन्मान करण्यात आला.
तसेच यावेळी दोन लेखकांचा विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये प्राचार्य डॉक्टर किरण सावे यांच्या अंतरंगी डोकावताना या पुस्तकाला महाराष्ट्र तत्वज्ञान परिषदेतर्फे उत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल पालघर जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच प्राचार्य विवेक कडू लेखक चार चपटे मासे या पुस्तकाला सहा पुरस्कार मिळाल्याबद्दल पालघर जिल्हा पत्रकार संघातर्फे शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अध्यक्ष नरेंद्र पाटील, सरचिटणीस श्याम आटे, कोषाध्यक्ष पंकज राऊत आणि प्रमुख पाहुणे जतीन देसाई होते. कार्यक्रमाची प्रस्तावना अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केली. पाहुण्यांची ओळख समीर मनियर यांनी करून दिली. सत्कार मूर्तींचा परिचय निखिल मिस्त्री यांनी केला. तसेच कार्यक्रमातील उपस्थितांचे आभार प्रदर्शन पंकज राऊत यांनी केले. तर सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष चुरी यांनी अगदी उत्कृष्टपणे केले. एकंदरीतच पालघर जिल्हा पत्रकार संघाचा पत्रकार दिन कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडला. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.